नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधी आणि त्यांची वक्तव्य यांच्यावर इतके Video करावे लागत आहे की आमचा हा कॅमेरा हाताळणारा जो असिस्टंट आहे ओंकार गमतीनं असं म्हणला की सर, तुम्ही एकदा एक वेगळं चॅनलच सुरू करा राहुल गांधींसाठी आणि Congress साठी, कारण की ते रोज काही ना काहीतरी वक्तव्य देत राहणार. आताचं बघा ह्यांचं वक्तव्य, आणि आम्ही ह्याला राहुल गांधी यांची हरामी असा शब्द वापरला. मला खरं तर तसा एवढा शब्द असा वापरायचा नव्हता, पण ह्यांचे हे सगळे लिब्रांडूंच्या विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत सुकुमार केतकर, ते असं म्हणाले, अमित शहा लोकसभेमध्ये जे बोलले त्याला हलकट भाषण असा शब्द आहे त्यांचा. जे देशाच्या गृहमंत्र्यांनी प्रत्यक्ष संसदेमध्ये सिंदूर आणि त्या प्रकरणावरती जे भाष्य केलं त्याला हलकट असं त्याला संबोधन वापरतात. आणि जेव्हा मग त्यांचे नेते असलेले राहुल गांधी मृत अरुण जेटली यांची बदनामी करतात आणि ती खोट्या पद्धतीनं म्हणल्याच्या नंतर हरामी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? राहुल गांधी काय म्हणाले तुम्ही ऐका.
I remember when I was fighting the farm laws, and he's not here anymore, so really I shouldn't say it, but I will. And Arun Jaitley ji was sent to me to threaten me. And he said, you know, if you carry on down this path, opposing the government, fighting us on the farm laws, we will have to act against you. I looked at him and said, I don't think you know who you're talking to.
तुम्ही ऐकलं? आता अगदी सगळ्यात ह्याच्यातलं पहिलं मी तुम्हाला जी काही वस्तुस्थिती सांगतो, अरुण जेटली यांचं देहावसान झालं 24 ऑगस्ट 2019. कृषी कायदे जून 2020 मध्ये आले, त्याच्या विरोधामध्ये आंदोलन 2020 मध्ये नोव्हेंबर 2020 मध्ये सुरू झालं. आणि राहुल गांधी असं सांगतात की अरुण जेटलींनी मला धमकावलं की तू कृषी कायद्यांच्या विरोधामध्ये बोलू नको म्हणून. <laughs> म्हणजे काय, म्हणजे ह्यांचं जी काही हद्द झालेली आहे ना, आपण म्हणतो तुम्ही की तुम्ही बोलताय काय, तुम्ही सार्वजनिक ह्याच्यामध्ये बोलताय, तुम्ही काय विरोधी पक्ष नेते ह्या संवैधानिक पदावरती बसलेले आहात. एक दोन नाही, आता 11 म्हणजे वर्ष होऊन गेलं तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात. तुम्हाला अजूनही जबाबदारीची जाणीव नाही, अजूनही तुमचं तुमच्या जिभेवरती नियंत्रण नाही. एरवी तुमचा पप्पूपणा काय आणि कुठे तुम्ही ते काय सिद्ध करायचं ते सिद्ध करत बसा, त्याच्या निमित्तानं शिव्या खात बसा. परदेशात जाता तुम्ही आपल्या देशाच्या नावानं बंबा मारता. ही लोकशाही वाचण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा असं तुम्ही अमेरिकेत जाऊन सांगता. मणिशंकर अय्यरसारखे तुमचे पंटर जाऊन पाकिस्तानमध्ये असं म्हणतात की तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे मोदींना हटवण्यासाठी म्हणून.
देशविघातक तर तुम्ही बोलायला लागलात, आता तुम्ही ज्या पद्धतीने एका दिवंगत प्रतिष्ठित नेत्याचा ज्या पद्धतीचे त्याची बदनामी करायला मला धमकी दिली म्हणून त्यांचे चिरंजीव अरुण जेटलीचे त्यांनी इतकं स्पष्टीकरण व्यवस्थित पद्धतीनं दिले आणि सनसनीत थोबाडीत लगावलेली राहुल गांधीच्या आणि एकूणच काँग्रेसींची. ऑगस्ट 2019 मध्ये निधन झालेल्या नेत्याचा हवाला तुम्ही जून 2020 मध्ये आलेल्या कृषी कायद्याच्या संदर्भामध्ये द्यायला लागलात की जेव्हा की तो माणूस प्रत्यक्ष पृथ्वीतलावरती हजरच नाहीये. ज्या स्वतःच्या मृदभाषीपणासाठी अरुण जेटली प्रसिद्ध आहे त्यांना कोणालाही माहिती आहे की त्यांनी कधी कोणाला धमकी दिलेली अशा पद्धतीनं जाहीर तर काहीच शक्य नाही. सॉलिसिटर जनरल आहे ते सगळ्यात कमी वयात राहिलेले प्रदीप सिंग यांनी त्यांच्यावर फार छान Video केला, जरूर पहा. अरुण जेटली सारखा सगळ्यात तरुण वयामध्ये भारताचा सॉलिसिटर जनरल झालेला माणूस, विश्वनाथ प्रताप सिंगांच्या काळातला अतिशय हुशार बुद्धिमान असा माणूस, अटल बिहारी वाजपेयींच्या मंत्रिमंडळात सुद्धा ते होते, कायदा मंत्री पण मला वाटतं काही काळ होते. त्या माणसाला इतकंही माहिती नाही की जो लोकनियुक्त असलेला खासदार, तेव्हा ते फक्त साधे खासदार होते, विरोधी पक्षनेता वगैरे काही नव्हते राहुल गांधी, त्यांना हे असं कसं काय म्हणतील, धमकी देतील? आणि धमकी द्यायचा विषयच कुठे आला? कृषी कायदे पास करण्यासाठीचं पुरेसं बहुमत सत्ताधाऱ्यांकडे होतं, कृषी कायदे त्यांनी मंजुरी करून घेतलेले होते. नंतर काय आणि कसं राजकारण झालं आणि त्यांनी ते वापस घेतले तो मुद्दा वेगळा. 370 कुठलीही गोष्ट आजही जेव्हा की जे बहुमत त्यांचं घटलेलं आहे म्हणून तुम्ही बोंबा मारायला, तेव्हाही त्यांनी कुठलेच कायदे मंजूर करून घेताना त्यांना अडचण आलेली नाही. आता पण हे घडलेले किंवा आत्ता मी आव्हान देतो, आत्ता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होऊ घातलेली आहे, त्याच्यासाठी लोकसभेचे दोन्ही सभागृह मतदान करतात, त्यांच्याकडे पुरेसं बहुमत आहे, नेतील ते त्यांचा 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 कॅन्डिडेट व्यवस्थितपणे विजयापर्यंत. मग अशा वेळी जेव्हा की त्यांना काहीच गरज नाहीये, ते सत्ताधाऱ्याच्या इतक्या मोठ्या एका नेत्याला बोलतील कशाला? आणि तेव्हा तर लोकसभेमध्ये त्यांचं ह्याच्यापेक्षा जास्त आकडा होता. तेव्हा कृषी कायद्याच्या काळामध्ये आत्ता जो स्वतः भाजपचा आकडा आहे 240चा स्वतःचा, तेव्हा 303चा होता ना, 63 खासदार जास्त होते ना. मग तुम्ही कशाच्या जीवावरती म्हणता की अरुण जेटली यांनी धमकावलं म्हणून राहुल गांधी? त्याहीपेक्षा ना मला त्याच्या पुढचा जो मुद्दा मांडायचा ना तुम्हाला, हे तर नेहमीच काही ना काहीतरी ते बडबड करत राहतात, आपण समजू शकतो. त्यांच्या त्या राजकारणाची गरज असेल, त्यांची मानसिक स्थिती काय आणि कशी आहे कोणास ठाऊक, पण त्यांचं समर्थन करणारे मला नेहमी आश्चर्य वाटतं. वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हा प्रश्न उपस्थित करतो, जे स्वतःला बुद्धिमान म्हणून घेतात, म्हणून म्हटलं ना की त्यांच्या विद्यापीठाचे कुलगुरू असलेले माननीय माजी खासदार असलेले सुमाराचे ते केतकर, ते म्हणतात की हलकट भाषण ही काय संसदीय भाषा झाली? तुम्ही स्वतः खासदार राहिलेले होते आणि तुम्हाला माहिती नाही, त्याच्यावर तुम्हाला काय टिप्पणी टीका करायची ती करा.
अमित शहा आणि मोदींच्या भाषणाच्या संदर्भामध्ये सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. ते भाषण यूट्यूबवरती उपलब्ध आहे, तेव्हाही लाईव्ह सगळ्यांनी बघितलेलं होतं ते. त्याच्यावर तुम्ही अशा पद्धतीने इतकं घाणेरडी जर भाषा वापरणं असेल तर ह्याला म्हणजे काय म्हणायचं काय? हे सगळे असे सगळे राहुल गांधींचं समर्थन करणारे लोक. अरुण जेटलीच्या नावानं याच्यापूर्वी सुद्धा ह्याच अरुण जेटलीवरती अरविंद केजरीवालांनी वाटेल तसे आरोप केले होते. त्यांना ती सवयच होती की हातात काहीतरी कागद फडफडवायची, मेरे पास पुरावा प्रूफ आहे वगैरे वगैरे. त्याचं काय झालं ते जाऊ द्या नंतर. पण अरुण जेटलींनी त्यांना तसं सोडलं नाही. त्यांच्या विरोधात बरोबर बदनामीचा खटला दाखल केला, लेखी स्वरूपामध्ये सार्वजनिकरित्या त्यांना माफी मागायला लावली. खरं तर तेही चुकलं, माफी मागायला नाही, त्यांना पूर्णपणे खटल्याला तोंड द्यावं लागायला पाहिजे होतं. आणि त्यांना ती बस त्याच्यामध्ये जी काही शिक्षेची तरतूद आहे तेवढी प्रत्यक्ष शिक्षा त्यांना व्हायला पाहिजे होती केजरीवाल यांना. हे जे काही चाललंय ना राहुल गांधीच्या बाबतीत असंच आहे की ह्यांचं मागं सुद्धा ह्यांनी ज्या पद्धतीने तेली समाजाबद्दल उद्गार काढले होते, सगळे मोदी कसे चोर आहेत वगैरे, यांना की नाही हे जामिनावर सुटले म्हणून आता हे आता सध्या जामिनावरती सुटलेले आहेत, ह्यांना प्रत्यक्ष काय एकदा अटकच व्हायला पाहिजे या मुद्द्यावर. वाटेल तशी बडबड तुम्ही करता आणि इतकं साधं नाहीये. मोदी नावाच्या कुठल्या व्यक्तीला, अमित शहा नावाच्या कुठल्या व्यक्तीला तुम्ही काही बोलले असते, राजकीय नेता म्हणून बोलले असते तरी समजू शकतो, पण तुम्ही म्हणजे प्रत्यक्षामध्ये जो गृहमंत्री आहे देशाचा त्याच्या बाबतीमध्ये असे घाणेरडे उच्चार काढता तुम्ही, त्या पदाचं तर काही लक्षात ठेवा. आणि दुसरं हे अरुण जेटलीच्या बाबतीतलं, तुम्ही वाटेल तशी विधानं करणार, त्याला कुठला आधार नाही, किंवा ज्याच्यावरती आम्ही आत्ताच Video टाकलेला आहे, तेजस्वी यादव बडबडले, माझं नावच नाही, पुरावा काय तर काहीच पुरावा नाही. दुसरा एक काहीतरी इपिक नंबर त्यांनी दिला, त्याच्यावरती चाललं धिंगाणा. प्रत्यक्षामध्ये निवडणूक आयोगाने दुसरा नंबर समोर आणला, सिद्ध केलं, त्यांचं नाव नंबर कुठे सगळं सगळ्यांना सांगितलं. ह्याच पद्धतीने Maharashtra मध्ये इलेक्शन चोरी हो गया. काय चोरी झालं त्यांनाच माहीत. प्रत्यक्षामध्ये काही पुरावे द्या म्हणलं, BLA booth level agent तुमचे शेकडोनं हजारोनं काम करतायत, ते काय झोपा काढायला लागलेत का? पण काही नाही, बिंदास ठोकून द्यायचं. अगदी सर्वोच्च न्यायालय शेवटी कंटाळून त्यांना सांगितलं, त्यांच्या वकिलाला कपिल सिब्बलला, 15 नावं आणा अशी ज्यांच्या तक्रारी आहेत, की ज्यांची नावं गळालेली आहेत, भारतातलेच रहिवासी आहेत, हयात आहेत, पात्र आहेत, पण तरी त्यांची नावं नाहीत, आणा 15 नावं अशी, आपण तपासू त्यांचे नावं आहेत की नाही, करू त्याच्या संदर्भात काय कारवाई करायची. काही नाही. आज 4 ऑगस्ट आहे, तुम्हाला मी सांगतो, सलग 4 दिवस झालेत. ह्या याद्या बिहारमधल्या मतदार याद्या सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. एक सुद्धा आक्षेप आजही नोंदला गेलेला नाही. राहुल गांधी आज सुद्धा निवडणूक आयोगाच्या नावानं बोंबा मारतात, Maharashtra च्या निवडणुकीच्या नावानं बोंबा मारतात. त्यांनी एक साधं उत्तर द्यावं.
की या सगळ्या Maharashtra मध्ये 288 विधानसभेचे मतदारसंघ होते, त्याच्यामध्ये जे एवढे हजारो शेकडो सगळे जे बूथ लेवल एजंट BLA होते, कुणीतरी येऊन प्रत्यक्ष तक्रार केली का ऑफिशियली, अधिकृतरित्या? आणि तुम्हाला अचानक साक्षात्कार होतो 8 महिन्याच्या नंतर की नाही नाही इलेक्शन चोरी हो गया म्हणून. जी नावं वाढली ती वाढलेल्या नावाच्या बाबतीमध्ये वाढू शकतात. हे यापूर्वी पण आकडे असे आलेले आहेत. निवडणुकीच्या तोंडावरतीच आपल्याकडे नोंदणी होती, फार आधीपासून करावी इतका व्यवस्थितपणा नाहीये. हे सगळं माहीत असताना प्रत्यक्ष तुमचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असताना यापूर्वी 15 वर्ष सलग 1999 ते 2014 तुमचं सरकार होतं ना Maharashtra मध्ये, मग तेव्हा काय झालं होतं निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये? मतदार याद्या सध्या ज्या आहेत त्याच्यापेक्षा काय फार बदल झाला होता का तेव्हा? पण मी म्हणतो ना की फक्त बस बोंबा मारायच्या, आरडाओरडा करायचा, आणि आता तर त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही एखाद्या प्रतिष्ठेच्या नेत्याची बदनामी करायची. राहुल गांधी जे बेतालपणे, वाह्यातपणे, म्हणून म्हणलं की हा जो हरामीपणा आहे, कारण त्यांच्या नेत्यांनीच हलकट असा शब्द वापरलाय, त्या तुलनेमध्ये मी हरामी तर फार साधा सोपा शब्द वापरायला. ज्या पद्धतीने राहुल गांधी वाटेल तशी वक्तव्य करायला लागलेत, लोकशाहीला घातक आहे, देशाला घातक आहेत आणि अरुण जेटलीसारख्या ज्येष्ठ नेत्याची बदनामी करणार आहेत, असं जे काही चाललंय ह्याचा तर कडक शब्दात निषेध केलाच पाहिजे. त्यापेक्षा मी म्हणतो याच्या विरोधामध्ये कायदेशीररित्या कारवाई प्रत्यक्ष अंतिम टोकाला जाईल अशी झाली पाहिजे. फक्त जामीन फिमीन देऊन सुटला असं काही यापुढे चालणार नाही. आणि त्यांचे समर्थन करणारे जे आहेत सगळे लिब्रांडू पत्रकार, त्यांचंही सध्या ज्या पद्धतीनं सगळं पितळ उघडं पडत चाललेलं आहे. खरं तर आम्ही एक फार साधी भूमिका आधीपासून मांडत आलेलो. सोशल मीडिया अशी गोष्ट आहे, आम्ही मनानं सांगतोय काही तुम्ही ऐकून घ्यावं अशी परिस्थिती नाही. आजूबाजूला जे चालू आहे ते तुम्हाला आम्ही जर व्यवस्थित पद्धतीनं सांगू शकलो तर तुम्ही ऐकताल, अन्यथा तुम्ही पण आम्हाला बायकॉट करून निघून जाल किंवा बाजूला करताल पूर्णपणे. जसं आत्ता की ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांना तुम्हाच सर्वसामान्य वाचकांनी बायकॉट करून टाकलेले, बाजूला टाकून दिलेले, निसंदर्भ होऊन गेलेले आहेत ते. राहुल गांधीचे जे कोणी सल्लागार असतील ते धन्य आहेत. उलट आम्ही या गोष्टीसाठी त्यांना धन्यवाद देतो की ते असे काहीतरी सल्ले देतात, राहुल गांधी बडबड करतात आणि आम्हाला कॉन्टेंट मिळतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.